नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया खुश खबर. राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत पंचावन्न टक्के दराने डीएचा मिळणार लाभ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता लाभ लागू केला जाऊ शकतो. पावसाळी अधिवेशन. सध्या राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात डीए वाढीचा निर्णय होण्याची मोठी शक्यता आहे. कारण प्राप्त माहितीनुसार वित्त विभाग मार्फत डीए वाढीचा प्रस्ताव सदर अधिवेशनामध्ये सादर करण्यात आलेला आहे. डीए वाढीचा अधिकार कोणाला? राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढ करण्याचा अधिकार हा राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना असतो. याकरिता वित्त विभाग मार्फत मंजुरी दिली जाते व वित्त विभाग मार्फतच अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जातो. जून महिन्याच्या वेतन पेन्शन सोबत डीए वाढीची अपेक्षा. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून दोन डीए वाढ लागू करण्यात आलेली आहे. त्याच धर्तीवर राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या डीए मध्ये वाढ लागू करण्यात येणार आहे. महागाई भत्ता वाढीचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित झाल्यानंतर जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून डीए थकबाकीसह पंचावन्न टक्के दराने वाढीव दोन टक्के महागाई भत्ता लागू करण्यात येईल. अधिवेशनामध्ये विविध प्रलंबित प्रश्न मार्गी लावले जातात. यामुळे कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित डीए वाढीबाबतचा निर्णय घेतला जाईल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.